रायगड जिल्ह्यातल्या पनवेल तालुक्यात शाळकरी मुलांना माध्यान्ह भोजन पुरवण्यात अग्रेसर असलेल्या अक्षय पत्र फाऊंडेशनच्या नवीन केंद्राचं उदघाटन शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या हस्ते काल झालं. अक्षय पत्र प्रतिष्ठानचं हे देशातलं ६८वं आणि राज्यातलं चौथं केंद्रीय स्वयंपाकघर आहे. हे नवीन केंद्र शिक्षणाला प्रोत्साहन देण्यासाठी ७० शाळांमधील १०,००० मुलांना सेवा देईल तसंच पौष्टिक जेवणाद्वारे शिक्षणाचा प्रसार करण्याच्या दिशेनं महत्त्वाचं कार्य करेल असा विश्वास केसरकर यांनी यावेळी व्यक्त केला. या स्वयंपाकघरात दररोज अंदाजे २०,००० मुलांसाठी पौष्टिक स्वयंपाक बनवण्याची क्षमता आहे. सुरुवातीला हे ७० स्थानिक नगरपालिका आणि जिल्हा पंचायत शाळांमधल्या १०,०००हून अधिक मुलांना गरम आणि पौष्टिक माध्यान्ह भोजन पुरवेल असं केसरकर यांनी सांगितलं. राज्य सरकारच्या आदेशानुसार केळी तसंच मिश्रित डाळ, पुलाव, छोले, जिरा तांदूळ, सांबर, खिचडी आणि मिठाई यासारख्या १२पेक्षा जास्त वैविध्यपूर्ण पाककृतींसह स्थानिक वस्तूंचा देखील या भोजनात समावेश असेल. तसंच अक्षय पात्र स्वयंपाकघर प्रकल्पात ७०% पेक्षा जास्त प्रमाणात सौर ऊर्जेचा वापर केला जातो.